सोलापुरात आज पशुपालक, शेतकरी तसेच विविध पक्ष व सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहभागाने मोर्चा काढण्यात आला. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा, भाकड बैल रेड्यांच्या कत्तलीस परवानगी, कथित गोरक्षकांवर कारवाई आणि तालुका जिल्हा स्तरावर कत्तलखान्यांची मागणी यावेळी करण्यात आली. मागील वीस दिवसांपासून खाटीक समाजाने बफ विक्री बंद ठेवली असूनही सरकारने दखल न घेतल्यामुळे या मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चामध्ये शेतकरी, पशुपालक, नेते मंडळींसह खाटीक समाजाचे समाजबांधव सहभागी झाले होते.
ये जो शेतकरियों के साथ अन्याय हो रहा है,
काय नेमकी मागणी असणार आहे तुमची? एक मिनिट,
ये जो आ, ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी हैं, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है, तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून ला- लाए हैं, जिसमें आ, जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, रास- उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसके इसकी वजह से शेतकरी आ, पीड़ित है। और हम लोग यही चाहते हैं कि सरकार ये काला कानून वापस ले।
आज म तीन आठवडे झालं बाजार बंद आहे. माझी जनावर विकायची आहेत, माझ्या शेतीला औषध नाही, माझी मुलं दवाखान्यात आहेत, तरी मला हे जनावर बाजारात कोण घेत नाहीत. ते जनावर मी महागारी नेतोय. पण असं करून मी जर भागे नाही तरी सरकारने याच्यावर जर तात्काळ नियोजन काय तर करून आम्हाला मार्गी लावावं, हीच माझी मागणी आहे.
आमची मागणी आहे, शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर आहेत, जे दूध देत नाही, त्यांचा सध्या शेतकऱ्यांना काही फायदा नाही, त्या जनावरांना सांभाळावं लागतंय. आज जर्सी गायचे जे खोंड असते, वासरू असते, त्याला सांभाळणं म्हणजे तो काही शेतीत काम करू शकत नाही बैल होऊन. त्यामुळं अशी जनावरं शेतकरी विकत असतो आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर ह्या जे कुरेशी समाजाचे लोक आहेत, व्यापार करतात, असे लोक त्या जनावरांना त्या जर्सी गायच्या खोंडाला, वासराला घेऊन जात असताना हे काही तथाकथित गोरक्षक या जनावरांना अडवतात, त्यांना जनावरे जप्त करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात. तथापि पर्यायी या लोकांनी व्यापार बंद केला आहे. आज शेतकऱ्यावर या भाकड जनावरांना सांभाळण्याचा भार पडत आहे. हे जे जर्सी गायचे खोंड आहेत त्यांचा बोजा पडत आहेत. म्हणून शासनाने खरं तर गोहत्या बंदी कायदा उठवावा किंवा त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आणावं.
शेतकऱ्याचा असा प्रश्नच गंभीर झाला आहे, कारण का माहीत आहे का, काळाच्या मानानं, लोकसंख्येच्या मानानं ह्या सरकारनं किंवा आपण लोकसंख्येच्या मानानं जर्सी गाई आपण उपलब्ध केली, पण जर्सी गाई चाळीस लाख, पन्नास लाख, एक कोटी दूध आपल्या गरज आहे महाराष्ट्राला. त्याची जी काय खोंड आहे ती काय आहे, जनावर आहे ती भाकड जनावर आहे ती ती शेतकऱ्यानं करायची काय? त्या शेतकऱ्याने जनावरं करायची काय? भाकड जनावर शेतकरी सांभाळायची ताकद नाही, कारण का दुभते जनावरं सांभाळायला शेतकऱ्याकडे चारा नाही, भाकड जनावरं सांभाळायसाठी जनावर शेतकऱ्याकडे चारा नाही. त्यामुळं ही गोशाळा, पोलीस प्रशासन ह्यांनी जे काय शेतकऱ्यावर ही अन्याय लावला आहे, हे अन्याय दूर करावं.